राणे साहेबांना बोलण्याच्या अगोदर त्यांनी दोन वेळा विचार करावं. त्यांनी मराठ्यांचा ठेका काय त्यांनी एका तर एकच घेतला, एकट्याने घेतलेला नाहीये. आम्ही पण शहाण्णव कोळी मराठे आहोत. आम्हीही मराठा आरक्षणासाठी केसेस अंगावर घेतलेल्या आहेत. स्वतः राणे साहेबांनी इतिहासामध्ये मराठा आरक्षण देऊन दाखवलेलं आहे. म्हणून आपले जास्ती जीभ वळवळू नये. तुला राणे साहेबांवर बोलण्याची अगर तू हिंमत करशील तर आम्ही पण, आम्हालाही आमच्या पद्धतीने उत्तर द्यायला चांगलं जमतं. म्हणून मराठा तू काही एकटाच नाही आणि तूच सगळ्या जणांना कोणालाही शिव्या घालणार, कोणालाही टीका करणार. पहिलं मागे असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा बाजूला कर, गळ्यातला भगवा बाजूला कर आणि मग हे भाषा वापर ना. म्हणून राणे साहेबांबद्दल आणि फडणवीस साहेबांबरोबर परत जीभ वळवळली, मग ती जीभ जागेवर ठेवायची की नाही आम्ही ठरवू.
sharad pawar साहेब मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलत नाही. काँग्रेसचं कोणता आमदार खासदार बोलतो? हा, शिवसेनेचं कोणतं बोलतो? शिंदे साहेबाच्या शिवसेनेचा एकही माणूस मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलत नाही. बोलू द्या, जरांगे पाटील कोणाच्या बापाला घाबरत नाही, बोलू द्या त्यांना बी त-, तडेस तोड उत्तर मनोज जरांगे पाटील देतील. भाजपचे यांनी काय गुत्त घेतलं का मनोज जरांगे पाटलाला टार्गेट करायचं? आणि आमच्यावर फक्त आमचेच मराठ्याचे आमदार बोलू राहिले म्हणून आमचे सर्वसामान्य गरजवंत मराठे त्या लोकांना टार्गेट करायले, त्यांना जातीचे म्हणून टार्गेट करायले. कारण तुम्ही जातीचे असून जर मी छगन भुजबळ साहेबांना मानतो, का मानतो तर त्यांनी आज सरकारमध्ये असूनही जातीचा प्रश्न त्यांनी सोडला नाही. चौऱ्याण्णवला ज्या वेळेला जा-, जातीचं आरक्षण होतं, गोपीनाथ स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब, छगन भुजबळ साहेब यांनी जातीच्या पाठीशी उभे राहिले, म्हणजे सरकारमध्येही राहिले आणि कुठल्याही, आणि आम्ही त्यावेळेला आम्ही सदन होतो, सक्षम होतो, त्यावेळेला आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती, नाही तर हा प्रश्न तेव्हाच मार्गी लागला असता, पण तोपर्यंत आम्ही सदन होतो. आता अशी परिस्थिती झालेली आहे की आम्हाला इकडं आड इकडे वीर झालेली, आम्हाला आरक्षणाशिवाय पर्याय नाही. आमचे लाखो पोरं नैराश्यात गेलेले, लाखो पोरं हे आत्महत्याच्या तयारीत आहे, पण आम्ही त्यांचं माइंड वॉश करण्याचं काम करतोय.